गर्दी हॉस्पिटलमध्ये न करता बाहेर गेली तर बेटर राहील सर.
नाही, काय होतंय?
बाकी नाही, बाकीचे पेशंट डिस्टर्ब होऊन जातात. माझी पण एक गोष्ट आहे का, मी नॉर्मल बोलते, बाकीचे पण पेशंट डिस्टर्ब होऊन जातात, बाकी प्रश्न काही नाही. ठीक आहे, if you R like आपण बाहेर बोललो तर बेटर राहील.
या या बाहेर या, काय हरकत नाही, येऊ द्या बाहेर, येऊ द्या. या मॅडम बाहेर या. चलो या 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 बाहेर या. हा या इकडे या, त्यांना म्हणा मॅडम ना म्हणा. नका ना कोणाशी बोलू आता, फायनल करून घ्यायचं.
काय काय रेमडेसिवीर का? अरे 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 पेशंट हे होते
हा काय झालंय ते सांगा.
कुठे बिल, कुठे पेशंट?
हा
आता परत एकदा आपण नाशिक रोडच्या एका हॉस्पिटलमध्ये आहोत.
हा
वन सेकंड, आता यांचं बिल झालंय जवळजवळ सव्वीस हजार सातशे ब्याऐंशी रुपये. अमाऊंट झूम, सव्वीस हजार सातशे ब्याऐंशी रुपये. ही सगळी जी लिस्ट आहे ही मी माझ्या मित्राच्या मेडिकलमध्ये दाखवली तर त्यांचं असं म्हणणं आहे ही लिस्ट पूर्ण टोटल सहा हजारात ते देत आहे, सेम कंपनी
हा हम्म वा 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 वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या.
same company same same.
वीस हजार रुपये फक्त मेडिकल मध्ये लूट आहे. हा
हा आता तुम्ही मला सांगा, आता असं आता तुम्ही मला सांगा सव्वीस हजार आणि कुठे आणि सहा हजार कुठे, म्हणजे वीस हजाराचा घोळ आला की नाही?
हा हा हम्म
हा वारंवार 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 आम्ही सगळं हेच करत बसणार का? थोडंसं तुम्ही तुमचंही पाऊल टाका ना पुढे, स्वतःहून विचारा एवढे पैसे तुम्ही घेता कसले? हा आपल्या कष्टाचे, आपल्या घामाचा पैसा आपण त्यांना देतोय तर थोडी विचारपूस करायला हवी की नाही?
हम्म
हा जर तुमचे फ्री ऑफ कॉस्ट आले असतील, अतिरिक्त झाले असतील तर मग ते गोरगरिबांना लावा, वेस्ट ऑफ घालवू नका.
हम्म
सव्वीस हजार सातशे ब्याऐंशी ही खूप मोठी अमाऊंट आहे. एखाद्याचा महिन्याचा पगार असतो, मोलमजुरी एखाद्याची असते, तुम्ही हा नीट विचार करा.
हम्म
आणि नॉर्मली आता बोलायचं झालं तर त्या मला म्हणतात की मी फक्त इंजेक्शनचे पैसे घेते, बाकीचे पैसे घेत नाही, तुम्ही फक्त इंजेक्शनचे पैसे द्या, मी पेशंटला डिस्चार्ज करून देते. आता मी त्यांना स्वतःहून सांगते की आम्ही पेशंटला घेऊनही जातो, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पोलीस केस करा, मग काय असेल आम्ही ते लिगली तुम्हाला उत्तर देतो, लिगली.
ओके डन. हा नाही, त्यांना केस माहित नाहीये पूर्ण. हा झालाय का सेटल?
झालं झालं हो झालं, चला झालं, नाही काही झालं झालं, ओके झालं, केलं केलं ते मेडिकलचं केलं,
काही अडचण नाही? केस सुटली? नातेवाईकांची काही तक्रार? मेडिकलचं ओके झालं सेटल? तुमची तक्रार नाही आता?
काहीच नाही, काहीच.
अशा पद्धतीनं ज्या वेळेला लाईव्ह सुरू होतं.
या बॅकला
हा हा बोला बोला, झालं सक्सेस.
हा हे बघा, आता असं बोलल्यानंतर किती किती विचित्रपणा आहे हा. लाईव्ह दाखवल्यानंतर सव्वीस हजार कमी करून सहा हजाराचं बिल सेटल करतात. थुकलं पाहिजे की नाही यांच्या तोंडावर?
हा येस.
हा मला सांगा फक्त काय केलं पाहिजे अशा लोकांनी?
भारत माता की जय.
जय.